नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझी एक भाची असते अमेरिकेमध्ये बरं का, आणि ती सध्या पुण्यात आली आणि तिचा काल मला संध्याकाळी फोन आला की आत्या आम्ही उद्या सगळेजण तुझ्याकडे जेवायला येतोय आणि तिला सगळा आपला खास संक्रांतीचा मेनू असतो की नाही, गुळपोळी वगैरे, तो हवा आहे. म्हटलं चला आज तिचा मेनू करता करता आपण व्हिडिओसुद्धा शूट करूयात. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात, काम भरपूर आहे, 2-3 पदार्थ करायचे आहेत. चला तर मग जाऊयात आपण स्वयंपाकघरात आणि बघूयात काय काय स्वयंपाक करणार आहोत आपण ते. आपण आता संक्रांती स्पेशल म्हणजे सगळ्या भाज्या मिळून एक भाजी करतो. भोगीची भाजी म्हणूया, लेकुरवाळी भाजी म्हटली तरी हरकत नाही. पण आज मात्र मी जे घरात ज्या गोष्टी आहेत की नाही त्या घालून ही भाजी आपण करणार आहोत. तर त्याच्याकरता मी प्रथम तेल घेतलं. बऱ्याच वेळेला काय असतं की रेसिपीत हे घातलंच पाहिजे असं आपल्याला सांगितलं असतं, पण सगळ्याच गोष्टी आपल्या घरात असतात असं नाही. एखादी गोष्ट कमी जास्त झाली तरीसुद्धा चालू शकतं. आता तेल तापलं आपलं छान की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. पाहुणे येणार आहेत त्यामुळे आपल्याला भराभरा स्वयंपाक करायचा आहे की नाही, म्हणून आपण कुकरमध्ये घालतो. जिरे मोहरी झाल्यावर त्याच्यात आपण हे मोठे मोठे चिरलेले बटाटे घातले, साल काढून मोठ्या मोठ्या फोडी केलेले गाजराचे तुकडे, ही मधोमध आपण भरली वांगी करतो तशी केलेली वांगी, थोडासा मटार, चांगली वाटीभर आपण मेथी घालणार आहोत. आणि आता हे आपण सगळं हलवून घेणार आहोत. समजा ओले हरभरे असले तर ते घातले तरी सुद्धा चालू शकतात. आता खोबरं, थोडासा लसूण आणि लाल तिखट, ओलं खोबरं होतं अशी घालून आपण चटणी केली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. अशी चटणी जर घरात एखादी तयार असेल तर अशा वेळेला आपल्याला पटकन तिचा उपयोग होतो. थोडीशी हळद, 2 चमचे भरून काळा मसाला. चटणी तिखट आहे पण आणखीन थोडंसं रंगाकरता लाल तिखट. तिळाचा कूट काही आपल्याकडे तयार नव्हता, मग मी काय केलं, हे आपले तीळ जे होते ना तेच थोडेसे याच्यावर घातले. एक 2 चमचे तीळ घातले, थोडासा दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, एक गुळाचा खडा, अगदी अर्धा चमचा धन्याची पावडर. आणि आता हे हलवून घेऊयात आणि ह्याच्यात आपण गरम पाणी घालूयात म्हणजे, आणि एक शिट्टी दिली की आपली भाजी तयार होईल. आहे की नाही, रंग छान आलाय की नाही, आणि मुख्य झटपट. दाण्याचा कूट नसला तरी नो प्रॉब्लेम. वांगी सुद्धा आपण भरल्या वांग्यासारखी चिरलीत पण त्याच्यात मसाला काही भरलेला नाहीये, तरी सुद्धा तुम्ही नंतर बघाल ही भाजी इतकी छान झाली असेल. आता ह्याच्यात आपण साधारण एक 2 वाट्या पाणी घालणार आहोत. भाजी बुडेल एवढं घालायचं.
या भाजीमध्ये कधी आपण फोडणीमध्ये ओवा किंवा आत्ता ह्या वेळेला एक भाजीला उकळी आल्यावर एक 10-12 दाणे जरी बडीशेपेचे घातले तर हीच भाजी वेगळ्या चवीची होते. म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपण झटकीपट आपल्याला हवी त्या पद्धतीची भाजी आपण करू शकतो. त्याला उकळी आली, आता आपण ह्याला झाकण लावूयात. आता कुकरला झाकण लावून आपण एक 2 शिट्ट्या देऊन घेऊयात, म्हणजे आपली भाजी तयार झाली. आता आपल्या भाजीचा कुकर झालाय का बघूयात. वाह, मस्त भाजी झाली. आता वरनं कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार. आता आपण सोलाण्याचा म्हणजेच हिरव्या हरभऱ्यांच्या दाण्याचा मसाले भात करणार आहोत. त्याच्याकरता थोडंसं तेल घेतलं. मसाले भाताला खूप तेल लागत नाही बरं का, 1-1.5 टीस्पून घेतलं तरीसुद्धा बास होतं. आपण 1.5 वाटी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आपण मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की कढीपत्ता, जिरे, हिंग आणि नंतर हे त्याच्यामध्ये आपण हरभरे घालून घेणार आहोत. आता गडबडीमध्ये काय झालं, तेल तापलं गेलं, त्यामुळे आपले खडे मसाले घालायचे राहिले, हरकत नाही, आपण आत्ता घातले तरी हरकत नाही. 2 वेलदोडे, 2-3 लवंगा, 7-8 काळ्या मिऱ्याचे दाणे, 2-4 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे, 2 तमालपत्र. 1 मिनिट झालेला आहे. आपला नंतर टाकलेला मसाला सुद्धा तळला गेला. आता ह्याच्यामध्ये आपण 1.5 वाटी तांदूळ घालणार आहोत. हे 1.5 वाटी तांदूळ आपण घेतले, ते फक्त धुवून घेतलेले आहेत, भिजत वगैरे काही घातले नव्हते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद, लाल तिखट, थोडीशी वेलदोड्याची पूड, चिमूटभर दालचिनीची पूड, नेहमीचा आपला काळा मसाला तो अंदाजे 1.5 टीस्पून घातलेला आहे. थोडेसे काजू पण घालूयात आपण याच्यात. आता जावई येणार आहे की नाही आपले, मग जरा काजू बिजू घालून छान करूयात, म्हणजे आपल्याला समाधान नाही का. आता आपला तांदूळ पण परतून झालेला आहे. त्याच्यात आपण साधारण आपलं 1.5 वाटी आहे तर 3 वाटी आपण पाणी घालणार. चवीपुरतं मीठ, अगदी छोटेसे 2 तुकडे गुळाचे घातलेत. साखर घातली तरीसुद्धा चालतं, पण गुळाने ना छान चव येते, म्हणून मी आपले थोडे कुठलेही असे जर तिखटाचे भात असतील तर त्याच्यात थोडासा गूळ घालतेच, पण तुमच्या आवडीप्रमाणे नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मसाले भात आहे त्यामुळे खोबरं पाहिजेच. खोबरं सुकं खोबरंच आहे, ते किसून घेतले. पाण्याला छान उकळी आली की एकदा हलवून घ्यायचं बरं का, वरखाली करून घ्यायचं, म्हणजे भात आपला लागत नाही. आणि मग नंतर लागली कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या द्यायच्या.
हा सगळा मेनू छान तयार झाला आहे. हा मेनू बघून पूर्वा नक्की खुश होईल. मीठ आहे, लिंबू आहे, खोबऱ्याचं लाल तिखट घालून केलेली चटणी आहे, काकडीचं साल काढून नुसत्याच फोडी करून ठेवल्यात. नंतर बाजरीची भाकरी आहे, तीळ लावून केली आहे बरं का, आणि वरती मस्त पांढरं घरचं लोणी घातलं, त्याच्यात चिमूटभर मीठ घातलं. नंतर मसाले भात आहे, गुळाची पोळी आणि त्याच्यावर घट्ट साजूक तूप, ते सुद्धा घरचं. मग इकडे पापड तळलेत आणि ही आपली लेकूरवाळी सगळ्या भाज्या घालून केलेली भाजी, त्याच्यात मेथी नुसती घातल्यामुळे त्याचा स्वाद खूप छान आला. आणि बरोबर ताक, मसाले भाताबरोबर ताक हे हवंच आहे की नाही. गूळ आपला आधीच तयार होता, त्यामुळे गुळाच्या पोळ्या करायला आपल्याला वेळ लागला नाही, त्या आदल्या दिवशीच आपण करून ठेवल्या. आणि बाकीचा स्वयंपाक आहे तो झटपट एक अर्धा पाऊण तासामध्ये झाला. आता भाचीबाई येतील, थोड्याशा गप्पा टप्पा होतील आणि नंतर छान आपला मेनू गरम करून तिला मी वाढीन, नक्की खुश होईल. तुम्हाला हा मेनू आवडला असेल तर नक्की घरी करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये कळवायला विसरू नका. करायला सोपा आणि चवीला उत्तम. धन्यवाद.